हाय, हॅलो, नमस्कार मंडळी, शुभ सकाळ. तर कसे आहात तुम्ही? मस्त आणि मजेत असणार आहे आणि मी पण मस्त आणि मजेत आहे. आणि आज आहे ना सकाळी सकाळी व्हिडिओला सुरुवात केलेली आहे. आताच माझी आंघोळ, चहा पाणी सगळं झालं आहे. मला बाहेर पण जायचं आहे. आणि आज आहे ना पनीरची भाजी बनवणं, ते आले आत्ताच, त्यांची नाईट चालू आहे, त्यांनी आणले पनीर, तर म्हणे पनीरची भाजी बनव. म्हटलं ठीक आहे. मग आज मी तुमच्याशी ना ती रेसिपी शेअर करणार आहे, व्हिडिओ शूट करणार आहे, तर कंटिन्यू करा. कांदा कापला आहे आणि खोबरं, आणि मला शेंगदाणे टाकायची सवय आहे. कोणतीही भाजी असो, 2-4 पाण्या शेंगदाणे टाकल्याशिवाय मला होतच नाही. मग आता हे ना मस्तपैकी मी भाजून घेणार आहे तेल टाकून. थोडंसं तेलामध्ये चांगलं परतवलं का, थोडं तेलात चांगलं परतवलं ना मग छान भाजी लागते खरं, कच्चं कच्चं लागत नाही. पनीरची भाजी बनवणार आहे मी, पनीरची भाजी. तर म्हटलं चला तुमच्याशी थोडंसं शेअर करू. मस्त लाल जरा त्यानं कांदा भाजून घ्यायचा, थोडं खोबरं, थोडं हे, आणि ही कोथिंबीर पण टाकणार आहे मी दळायला डायरेक्ट, आणि ही नंतर भाजीमध्ये टाकणार आहे. आणि मला आहे ना टमाटा चालत नाही, ॲसिडिटी होते, मला आवडतच नाही टमाटा जास्त कशामध्ये. तर मी कलर येण्यासाठी ना हे पाहिजे टाकणार आहे, काय बीट, म्हणजे भाजीला कलर होतो, मस्त कलर येतो मग भाजीला, छान दिसते. हे भाजून झालं का मग दळून घेणार आहे. हे पहा मस्त लाल जर येते ना भाजून घेतलं आहे, तेलामध्ये तळून घेतलं आहे छानपैकी. आणि ते गार होत आता मी ना पटकन आहे ना पनीरचे ना मस्त छोटे छोटे तुकडे करते. हे पाहिजे हे पनीर आणलेले त्यांनी येता येताना डीमार्टमधून आणलं, मग ते बोलले पनीरची भाजी कर, त्यांची नाईट चालू आहे, तर ठीक आहे. कोणतं आहे हो हे?
चितळे बंधू.
चितळे बंधूचं. ते याचे मी पीस करून घेते. तो मस्त ते बी तेला बिरलात मस्त परतून बिरतून घेईन. मसाला गार होत हे करते, पीठ मळून ठेवलं आहे, भात झाला याच्यात. हे पहा गरम भात, 2-4 चपात्या झालं, किती लागत आहे आपल्याला. मसाला गार होस तर ना कापून घेते, म्हणजे पटकन होईल. मस्त पनीर हे चांगलं राहतं बरं का, भाजी पण छान लागते याची. चाकू आणला होता, कुठे गेला? छोटे छोटे पीस करते,
जास्त मोठे नको करू.
थोडं तेल जास्तच टाकते, म्हणजे छान तरी येते पनीरच्या भाजीला. काही काही भाज्यांना तेल जास्तच लागतं, तेव्हा छान वाटतं. ओके, जिरं टाकलं आहे, कढीपत्ता हा आहे ना, शाही पनीर मसाला आहे हे पहा, हा टाकते थोडासा. थोडा एव्हरेस्ट टाकते, थोडा नॉर्मल एव्हरेस्ट, थोडा कांदा मसाला. सोडून ठेवायचे हे मसाले बरं का, पण पुड्यांमध्ये तसेच राहिले. थोडीशी धना पावडर टाकणार आहे, नॉर्मल थोडीशी, लई नाही. आणि मिरची पावडर. तिखट आवडते आम्हाला सणसणीत. मस्त पण छान झालं. आणि हे ना आता दळलेलं टाकणार त्याच्यात मी. आणि ते ना लाल दिसते ना, बीट दळलंय ना म्हणून. सगळं टाकलंय त्याच्यामध्ये. आणि थोडं हे परतून देते आता, मग याच्यात पनीर टाकते. आणि थोडंसं आता गरम पाणी केलंय. चांगलं मसाल्यात आहे ना हलू हलू घेते. कोथिंबीर धुवून चुवून घेतलेली आता ती टाकून देते, म्हणजे याच्यात आहे ना चांगली फ्राय होते. आणि थोडंसं आहे ना हे झालं का मग गरम पाणी टाकून देते. वास तर लय मस्त येतोय. हे पहा मस्त भाजी उकळू राहिली इथं. आणि इकडे चपात्या करून घेते. कलर आलाय का, छान झाली. अजून उकळती आहे, थोड्या उकळून देते तर चपात्या होऊन जाते.
हे पहा, मस्त भाजी झाली आहे, छान झाली, दिसते तर मस्त.
चालू बरं.
हे बघ, अशी केली, मस्त कलर बिलर छान आला आहे. याच्यात केल्या चपात्या, याच्यात भात. आता आम्ही जेवायला बसतो. जेवायला वाढले त्यांना पण, माझं बी ताट केलं आहे. त्यांनी काही भात घेतला नाही, ते म्हणे मी नंतर घेतो. त्यांना बीट दिलं आहे, त्यांना आवडतं, मला असं खायला नाही आवडत, म्हणून मी भाजी टाकत असते, कारण त्यांनी ना तिखट बोलता बीट चांगलं असतं. मग भाजीत टाकलं तरी आपल्यामध्ये पुरं काय राहतं, काय राहतं हो त्याच्यात?
आयर्न, लोह, रक्तशुद्धकरण होतं त्यांनी.
हां, आयर्न अँड लो, रक्तशुद्धकरण होतं, रक्त वाढतं, त्याच्यामुळे ते टाकलं. तर मी भाजीतच टाकले, म्हणून तर अशी लाल लाल भाजी दिसते. आता आम्ही जेवायला बसलो आहे, या तुम्ही पण जेवण करायला. जेवा, कशी झाली भाजी सांगा मला. त्यांना खाऊन पाहायला लावते. एकच नंबर म्हणत्या. ठीक आहे. आणि मीठ टाकले बरं का, मग अशी ना व्हिडिओ चालू असताना मीठ शेवटी टाकले, नाही तर कोणी जर अशी बनवली तर बिना मिठाचीच करशाल. तर ठीक आहे, आम्ही करतो आता जेवण. तुमचे पण जेवण झाले असतील. आता किती वाजले तरी? 12 वाजले असेल ना? किती वाजले? 12, 12 सव्वा 12 वाजले. आणि ठीक आहे, जेवण करतो. मला बाहेर पण जायचं आहे जेवण केल्यावर, म्हणून पटपट आवरलं आहे, तरी व्हिडिओ शूट केला आहे. ठीक आहे, मग या जेवायला. त्यांना बोलवा जेवायला.
या सर्व जेवायला.
एवढं हळूच बोलताय का, त्यांना ऐकू जाईन का? ताई, तुझ्या यूट्यूब फॅमिलीला पप्पा जेवायला बोलवत आहे बरं का. आणि ताई तू पण जेवायला ये. हाय, हॅलो, गुड इव्हिनिंग. संध्याकाळ झाली आणि संध्याकाळचे 6 वाजले. आणि कसे आहात तुम्ही? मस्तच असणार आहे. आणि आत्ताच मी बाहेरून आले, मी सायलीची मम्मी. आणि मी आत्ताच तुम्हाला बोलले होते ना, जेवण वगैरे झालं, मग बाहेर गेलो होतो आम्ही, थोडंसं आराम केला. आराम म्हणजे असंच दुसरे कामं आवरले. संध्याकाळी बाहेर गेले होते आणि उद्या या हरतालका, त्याच्यासाठी फळं ते आणायला गेले होते मी. आणि मला ना चप्पल बी नव्हती माझी, खराब झाली ती इथल्या इथं वापरायला, तर मग चप्पल पण आणली. तर तुम्हाला मी चप्पल दाखवते. लय गर्दी होती हरतालकेची आणि खरंच फळं तेच आणायला गेलो होतो आम्ही. थोडंसं हे बघ, ही चप्पल आणली आहे, एकदम नरम आहे. माझ्या पायाला ना लहानपणी मी लय आगाव होते वाटतं, माझ्या पायाला लय कुरपण ते झालेले. मग ते ना असं कडक चप्पल मला लय टोचते, मला एकदम नरम चप्पल लागते. ही खरंच छान चप्पल आहे, ही आणली मग चप्पल. आणि हे फळं बिळं लागतात ना उद्या, त्याच्यामुळे हे पेरू केळी लय महाग आहे बाई, काय महाग आहे सगळंच. आणि आणि उद्याच्या उपवासाला कसं फराळाचं वगैरे खाती नाही, मी पण नाही खात काही साबुदाणा वगैरे, फळच खाते. आणि तुमचा पण हरतालिका असेल तर बघन उद्या हरतालिकेचं शूट करता आलं तर करल. आणि त्यासाठीच गेले होते. तर कसा वाटला आजचा आपला व्हिडिओ? आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असतील तर सबस्क्राईब करा. ठीक आहे, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये मस्त अशा. तोपर्यंत बाय बाय. आणि हां, आणि हे व्हिडिओ मी शूट करते, पण मग सायलीला जेव्हा वेळ भेटतो ना तेव्हा ती टाकते, लेट पण होऊ शकता. आता हा व्हिडिओ आजचा आहे ना, हरतालिकेच्या आदल्या दिवसाचा आहे. आज सोमवार आहे आणि उद्या हरतालिका आहे मंगळवारी. तर माहीत नाही आता ती कधी टाकते, पण मी करत असते तिला जेव्हा वेळ, कारण तिच्या मागं पण खूप काम असतं. कारण तिचं सायली फॅशन डिझायनरचा रोजचा व्हिडिओ असतो, तो तिला कंटिन्यू करावाच लागतो. ते कटिंगचे टिचिंगचे असतात तिचे. मग इकडच्या चॅनलवर कसे अशीच टाकते तिचे काही, आणि तिला वेळ नाही म्हणूनच मग तिनेच सांगितलं मला, मग मी तू तुझं पण शूट करत जाय, मी टाकत जाईन आहे चॅनल. तर त्याच्यामुळे हा व्हिडिओ कधी येईल ना माहीत नाही, म्हणजे लेटच होतं तिला थोडंसं, कारण तिच्या मुलाचं आवरणं, तिच्या मिस्टरांचं डब्बा, टिफिन, ते कटिंग टिचिंग. त्याच्यामुळं तुम्हाला सर्वांना ॲडव्हान्समध्येच हरतालिकेच्या खूप खूप शुभेच्छा माझ्या सगळ्या मैत्रिणी, सायलीचे यूट्यूब फॅमिलीला, तिच्या फ्रेंड सगळ्यांनाच. चला भेटू, बाय.